नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे समाधान काळे शेतकरी मित्र चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. गेल्या काही दिवसांमध्ये प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अशा अतिवृष्टीच्या परिस्थितीमध्ये दसऱ्यापासून कापसाचा लिलाव चालू झाला आहे. आता कापूस बाजारभाव कितीपर्यंत पडणार? पंधरा ऑक्टोंबरपासून सर्व रेकॉर्ड तोडणार, काय आहे सविस्तर चर्चा. कापूस भाव लेटेस्ट, कापूस अंदाज, आजचा कापूस बाजारभाव. चला तर मग. Cotton rate. भारतीय शेतीत कापूस हे एक अत्यंत महत्त्वाचे नगदी पीक मानले जाते. शेतकऱ्यांचे पांढरे सोने म्हणून ओळखले जाणारे हा कापूस आज पुन्हा एकदा चर्चेत आला आहे, कारण कापसाच्या बाजारभावात मोठी वाढ होण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहे. सध्या बाजार समित्यांमध्ये दररोजच्या व्यवहारात कापसाचा भाव प्रति क्विंटल आठ हजार पाचशे ते नऊ हजार रुपयाच्या आसपास फिरताना दिसत आहे आणि अनेक तज्ज्ञांचे मत आहे की हंगामी आठवड्यात दर नऊ हजार रुपये पुढे जाण्याची शक्यता आहे. यामुळे पुरवठा सप्लाय कमी झाला आहे आणि मागणी डिमांड मात्र वाढलेली आहे. सध्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांमध्ये उदाहरणार्थ परभणी, हिंगोली, यवतमाळ, जळगाव, अमरावती, अकोला, वाशिम इत्यादी ठिकाणी कापसाचे भाव आठ हजार सहाशे ते आठ हजार नऊशे रुपयापर्यंत पोहोचले आहेत. काही ठिकाणी उत्तम प्रतीचा कापूस नऊ हजार शंभर रुपयापर्यंत विकला गेला आहे. दरवाढीची प्रमुख कारणे. अ. उत्पादन घट. मागील वर्षाच्या तुलनेत यंदा अनेक जिल्ह्यांमध्ये कापूस लागवडीखालील क्षेत्र सुमारे दहा ते पंधरा टक्क्यांनी घट झाली आहे. पावसाच्या विलंबामुळे आणि खर्च वाढल्याने अनेक शेतकऱ्यांनी सोयाबीन किंवा तूर यासारख्या पर्यायी पिकाची निवड केली. ब. हवामानातील अनिश्चितता. ऑगस्ट सप्टेंबर महिन्यांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात कापसाच्या शेंड्यांना कूज येणे, किडीचा प्रादुर्भाव आणि झाडांची पडझड झाली आहे. त्यामुळे उत्पन्न घटण्याचा परिणाम थेट बाजारभावावर झाला आहे. क. आंतरराष्ट्रीय बाजारपेठ. कॉटन अमेरिका, पाकिस्तान आणि चीन या देशांमध्ये देखील उत्पन्नात घट झालेली आहे. कापसाच्या आंतरराष्ट्रीय दरात वाढ झाली आहे. त्याचा का फायदा भारतीय शेतकऱ्यांना भारतीय शेतकऱ्यांना मिळत आहे. सध्या जागतिक बाजारात कॉटन रेट दरही स्थिर वाढ दर्शवले आहेत, जे भारतातील कापूस दरांना चालना देत आहे. ड. वस्त्र उद्योगातील वाढती मागणी. देशांतर्गत वस्त्रोद्योगात पुन्हा एकदा मागणी वाढत आहे. कापड उद्योग निर्यातदार आणि सूतगिरण्या चालकांकडून खरेदी जोरात सुरू आहे. त्यामुळे त्यामुळे निर्मस दर वाढवत खरेदी करीत आहे. ई. सरकारी खरेदी धोरण. केंद्र सरकारने मिनिमम सपोर्ट प्राइस म्हणजेच हमीभाव सात हजार एकशे एकवीस ते सात हजार पाचशे एक्कावन्न गुणोत्तर निश्चित केला असला तरी बाजारात भाव या दरापेक्षा वीस टक्के जास्त आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना एम एस पी पेक्षा जास्त फायदा मिळत आहे. चार. दर नऊ हजारच्या पुढे जाण्याची कारणे. तज्ज्ञांच्या मतानुसार पुढील काही आठवड्यात कापसाचे भाव नऊ हजार दोनशे ते नऊ हजार पाचशे पर्यंत वाढण्याची काही ठोस कारणे खालीलप्रमाणे आहेत. एक. कापसाचा बाजार कमी आगमन. सध्या बहुतांश भागात कापूस अजूनही तोडणीच्या प्रक्रियेत आहे, त्यामुळे बाजार पुरवठा कमी आहे. दोन. उत्तम प्रतीच्या कापसाला वाढली मागणी. निर्यातदार आणि सूतगिरण्या उत्कृष्ट दर्जाच्या कापसाची जास्त भाव देत आहे.
चार. चलन नियमित दराचा परिणाम रुपयाच्या किमतीत घसरण झाल्याने निर्यातदारांना फायदा होत आहे आणि ते अधिक दराने खरेदी करत आहेत. पाच. साठेबाजाचा दबदबा काही व्यापारी आणि मिलर्स मोठ्या प्रमाणावर साठा करत आहेत. त्यामुळे बाजारात भाव कृत्रिमरित्या वाढले आहेत. पाच. शेतकऱ्यांसाठी सल्ला. अ. घाईने विक्री करू नका. दर अजून वाढण्याची शक्यता असल्याने ज्यांच्या घरी साठवणूक क्षमता आहे त्यांनी तातडीने सर्व. ड. समूह विक्री. शेतकरी उत्पादन संस्था एफ पी ओ किंवा सहकारी गटाच्या माध्यमातून एकत्रित विक्री केल्यास वाहतूक खर्च कमी होतो आणि दर जास्त मिळतो. सहा. आंतरराष्ट्रीय परिस्थिती आणि निर्यात संधी. भारतीय कापूस जगभरात गुणवत्ता आणि किंमत या दोन्ही बाबतीत प्रसिद्ध आहे. चीन, बांगलादेश आणि तुर्की या देशातील भारतीय कापसाला मोठी मागणी आहे. सध्या भारतात उत्पन्नात घटल्याने आणि डॉलरमध्ये भाव वाढल्याने निर्यातदार स्थिर दराने जास्त खरेदी करत आहेत. व्हिएतनाम आणि तुर्की या देशातून भारतीय कापसाला मोठी मागणी आहे. सध्या भारतात उत्पन्नात घटल्याने आणि डॉलरमध्ये भाव वाढल्याने निर्यातदार स्थिर दराने जास्त खरेदी करत आहे. त्यामुळे भारतातील कापूस दरांना थेट चालना मिळाली आहे. तज्ज्ञांचे मत आहे की दोन हजार पंचवीसच्या अखेरीपर्यंत निर्यातीत आठ टक्के वाढ होईल. त्यामुळे देशांतर्गत भाव स्थिर उच्च पातळीवर राहतील. आठ. भविष्यातील अंदाज नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन हजार पंचवीस. तज्ज्ञांचे मुद्दे पुढील काही महिन्यांत भावाची दिशा पुढीलप्रमाणे राहू शकते. दहा. तज्ज्ञांचे मत. कापूस तज्ज्ञ व मार्केट विश्लेषकांच्या मते सध्या दिसणारा दरवाढीचा कल फक्त तात्पुरता नाही, तर संपूर्ण हंगामात दर उच्च पातळीवर राहण्याची शक्यता आहे. जर सरकारने निर्यात मर्यादा लावल्या नाहीत तर भारतातील बाजारभाव दहा हजार रुपयांच्या जवळपास स्थिरावू शकतात. अंदाज दर व क्विंटल. ऑक्टोबर अखेर आठ हजार आठशे ते नऊ हजार दोनशे रुपयांपर्यंत वाढ. नोव्हेंबर नऊ हजार शंभर ते नऊ हजार चारशे पन्नास स्थिर वाढ आणि डिसेंबर आणि डिसेंबर नऊ हजार ते नऊ हजार तीनशे रुपयांपर्यंत मोठी स्थिरता. चला तर जाणून घेऊया काही बाजार समित्यांचे बाजारभाव. सावनेर आवक पाचशे क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. किनवट बाजार समिती आवक वीस क्विंटल, किमान दर पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. भद्रावती बाजार समिती आवक बारा क्विंटल, किमान दर सहा हजार नऊशे पन्नास प्रति क्विंटल, कमाल दर सहा हजार नऊशे पन्नास आणि सर्वसाधारण दर नऊ सहा हजार नऊशे पन्नास. वरोरा बाजार समिती आवक दोनशे साठ क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. तुमच्याकडे काय बाजारभाव चालू आहे कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल आणि अपडेट रोजची मिळेल.